कृष्णा नदीच्या प्रदूषणास तसेच नदीतील मासे मृत होण्यास कारणीभूत ठरल्याबद्दल महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने सांगली मिरज कुपवाड महापालिकेस नव्वद कोटी रुपयांचा दंड ठोठावला आहे. येत्या पंधरा दिवसात ही रक्कम मंडळाला जमा करण्याचे आदेश त्यांनी दिले आहेत. स्वतंत्र भारत पक्षाने याबाबत हरित न्यायालयात याचिका दाखल केली आहे. जिल्हा संघर्ष समितीने याचा पाठपुरावा केला. प्रदूषण नियंत्रण मंडळाला हरित न्यायालयाने कारवाईबाबत आदेश दिल्यानंतर मंडळाने प्रदूषणाच्या प्रमाणानुसार नव्वद कोटी रुपयांचा दंड ठोठावला आहे. संघर्ष समितीचे तानाजी रुईकर, सुनील फराटे, आर्किटेक्ट रवींद्र चव्हाण, ॲडव्होकेट आसिफ मुजावर यांनी याबाबतची माहिती सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले की कृष्णा नदीत दोन हजार बावीसच्या जुलै व ऑगस्ट महिन्यात लाखोंच्या संख्येने मासे मृत झाले होते. या प्रकरणी सखोल चौकशी होऊन कारवाई करण्याच्या मागणीसह नदीचे प्रदूषण रोखण्यासाठी स्वतंत्र भारत पक्षाचे नेते सुनील फराटे यांनी पुणे येथील हरित न्यायालयात याचिका दाखल केली होती. हरित न्यायालयाने या प्रकरणी चौकशी समिती नियुक्त करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार काही साखर कारखाने व सांगली मिरज कुपवाड महापालिका यांना नदी प्रदूषणाबद्दल दोषी ठरवले होते. न्यायालयाने या प्रकरणी दंडाची रक्कम निश्चित करण्याचे आदेश प्रदूषण नियंत्रण मंडळाला दिले होते. त्यानुसार जिल्ह्यातील काही कारखान्यांना दंड ठोठावला होता. आता महापालिका आयुक्तांना सांडपाणी थेट नदीत सोडल्याबद्दल महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने नव्वद कोटी रुपयांचा दंड ठोठावला आहे. सतरा फेब्रुवारी मंडळाने हा आदेश काढला आहे. याचिकाकर्त्यांच्या वतीने ॲडव्होकेट ओमकार वांगीकर यांनी न्यायालयासमोर बाजू मांडली. मंडळाने महापालिकेने दंडाची नोटीस बजावताना पंधरा दिवसात रक्कम जमा करण्यास सांगितले आहे. बँक खात्याचा क्रमांकही त्यांनी आदेशात दिला आहे. हा दंड महापालिकेने न भरल्यास पुढील कारवाईसाठी पाठपुरावा करू, असे सुनील फराटे व रवींद्र चव्हाण यांनी सांगितले.
सन दोन हजार बावीस जुलैमध्ये लाखोच्या संख्येनं कृष्णा नदीमध्ये मासे मृत पावले होते. याचं कारण असं होतं की सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका व अन्य कारखाने यांच्या दूषित पाण्यामुळं मासे म मृत पावले होते. या संदर्भात आमचे मित्र सुनील फराटे यांनी हरित न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. ते याचिकेच्या अनुषंगानं आज सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेला नव्वद कोटी रुपयाची दंडाची नोटीस आज या ठिकाणी दिलेली आहे. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की नव्वद कोटी रुपये पंधरा दिवसात भरा आणि त्याचबरोबर संबंधित जे अधिकारी असतील, आयुक्त असतील यांच्यावर वॉटर ॲक्टनुसार फौजदारीचे गुन्हे दाखल करा. वास्तविक या सर्वांची या सगळ्यांची अशा पद्धतीची परिस्थिती येणं याला सर्वस्वी जबाबदार जबाबदार महापालिका प्रशासनाने दूषित पाणी सोडणारे सर्व कारखाने आहेत. या सर्वांच्या परिस्थितीमध्ये महापालिकेच्या वतीनं जो दंडाची रक्कम आलेली आहे ती दंडाची रक्कम ही महापालिकेच्या फंडातून न भरता संबंधित जे अधिकारी असतील यांच्या पगारातून किंवा यांच्यातून यांच्या खिशातून हे पैसे भरावेत अशी मागणी आम्ही या येथून पुढे करणार आहोत. आणि या सर्वांचा या स पूर्ण विषयाचा नदी प्रदूषणा नदी स्वच्छतेसाठी या सर्व पैशाचा वापर क करण्यासाठी आम्ही प्रशासनाला भाग पाडणार आहोत.
महापालिका प्रशासनानं जर दंड नाही भरला तर कायदेशीर मार्गानं आम्ही त्याच्यामध्ये पुढ पुढील लढाई आम्ही नक्कीच करणार आहोत.